या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani update, मागच्या वर्षीची उजनीची याच तारखेची स्थिती, भीमा नीरा खोऱ्यातला पाऊस, याचबरोबर या पावसाळा हंगामामध्ये उजनी जलाशयात किती पाणी वा वाढले याची आपण माहिती घेतोय. बारा जुलै दोन हजार चोवीस सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे वजा चौतीस पॉईंट एकोणऐंशी टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि दौंड जाऊन मिसळणारी पाण्याची आवक ही कमी झाली, ती तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्युसेक इतकी आहे. दरम्यान मागील वर्षी दोन हजार तेवीसला याच तारखेला धरण हे पस्तीस वजा पस्तीस पॉईंट शून्य तीन टक्के अशा स्थितीमध्ये होतं. म्हणजे या वर्षीची आणि मागच्या वर्षीची स्थिती जर पाहिली तर ती समान स्थिती आहे. आणि मागील सात जूनपासून पाऊस सुरू झाला आहे. सात जून दोन हजार चोवीसला उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाला सुरुवात झाली होती. तेव्हापासून जवळपास साडेतेरा टी एम सी पाणी हे उजनी धरणामध्ये वाढलेलं आहे. पंचवीस टक्के धरण वधारलेलं आहे. एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव टक्के वजा एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव टक्के अशी स्थिती उजनीची ही सात जून दोन हजार चोवीस रोजी होती आणि आता मात्र ती वजा चौतीस पॉईंट एकोणऐंशी टक्के अशी आहे. म्हणजे जवळपास पंचवीस टक्के पाणी उजनी जलाशयामध्ये आलेलं आहे. कमी जास्त प्रमाणात रोजच उजनीमध्ये पाणी मिसळत आहे. भीमा खोऱ्यामध्ये ज्या प्रमाणात पाऊस पडायला पाहिजे तेवढा पाऊस भीमा खोऱ्यात होत नाहीये. मध्यंतरी चांगला पाऊस घाटमाथा आणि भीमा खोरे परिसरामध्ये नोंदला होता, मात्र मागील दोन चार दिवसापासून पावसाचं प्रमाण अत्यंत कमी झालंय. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही जी आठ हजार क्युसेक होती ती कमी होऊन हळूहळू तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्युसेकवर आलेली आहे. आजही खिरेश्वर भागामध्ये पावसाची नोंद नाहीये, मात्र भीमाशंकरला अठ्ठावन्न मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. यासह खडकवासला साखळी धरणामध्ये टेमघर असेल किंवा अन्य धरणांवर थोडा पाऊस पडलेला आहे, मात्र पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे. पाणलोट क्षेत्रातही पाऊस मंदावला आहे. याचबरोबर लाभक क्षेत्रातही पाऊस नाहीये, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातही भीमाकाठी आता सध्या पाऊस नाहीये. धरणामधला एकूण पाणीसाठा हा पंचेचाळीस पॉईंट शून्य दोन टी एम सी इतका आहे. धरण अद्यापही मृतसाठ्यामध्ये आहे आणि ते उपयुक्त पाणी येण्याकरता उपयुक्त पातळीत भरण्यास सुरुवात होण्याकरता अजून अठरा पॉईंट चौसष्ट टी एम सी इतक्या पाण्याची गरज आहे. मागील चोवीस तासामध्ये धरणावर पावसाची नोंद नाहीये. या पावसाळा हंगामात एकूण दोनशे चाळीस मिलीमीटर इतका पाऊस नोंदला गेलेला आहे. सध्या उन्हाची तीव्रता पुन्हा वाढती आहे, त्यामुळं मागील चोवीस तासात चार पॉईंट अठ्ठावन्न मिलीमीटर म्हणजेच पॉईंट सत्तेचाळीस दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स. पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे. Bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे. स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे. एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर. प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग. दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स. टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.